पराभूत काल झालो जरी, पराभूत उद्या होणार नाही. अमृत मिळाले नाही म्हणून विषाचा प्याला पिणार नाही. काल होतो नवखा सैनिक, आज मी आहे योद्धा अनुभवी. स्पर्धेच्या गर्द रणधुमाळीत विजेता मीच होणार भावी. केल्या अनेक चुका मी काल यशासाठी प्रयत्न करताना. आजच चुकांचा लावीन न्याय, उद्या दिसेल यश जिंकताना. निराश झालेले मन माझे नव्या आशांनी फुलवीन आज. अंतरात्म्याला जागं करून जीवनी आणेल सोनेरी सांज. खोटा स्वतःवरचा गर्व माझा कालच झाला जमीनदोस्त. आजच सावरेल स्वतःला मी, उद्या सत्कर्मात राहील व्यस्त. स्वप्ने माझी सारी भव्य दिव्य काल क्षणात धुळीस मिळाली. आज ठाव घेऊन स्वतःचा पुन्हा स्वप्नांमध्ये आणेन लाली. ध्येयाच्या फसव्या वाटेवर काल पडलो पाय घसरून. आज राहील उठून उभा, उद्या ध्येयाला भेटेल जाऊन. जगाने पाहिले मला रडताना, पण आज आहे मी पूर्ण शांत. संधी मिळायचाच अवकाश, हर्षात दंगेल सारे आसमंत, हर्षात दंगेल सारे आसमंत.